नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला की सगळे सणवार सुरू होतात आणि सणवार म्हटलं की आपल्याला लागतात या शुद्ध तुपातल्या Phulvati. तर आज आपण शुद्ध तुपातल्या Phulvati या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. इथे मी Phulvati बनवण्यापासून ते शुद्ध तुपातल्या बनवेपर्यंत तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. जशा मार्केटमध्ये ज्या आपल्याला Phulvati मिळतात त्या वॅक्सने बनवलेल्या असतात किंवा मेणबत्तीने बनवलेल्या असतात, ते शुद्ध तुपातल्या अजिबात नसतात किंवा त्यामध्ये वनस्पती तूप सुद्धा वापरलेलं असतं. आज आपण इथे वनस्पती तूप न वापरता शिवाय आपण वॅक्स आणि मेणबत्तीचं मेण हे न वापरता इथे Phulvati बनवणार आहोत. अगदी आपण शुद्ध तुपातल्या या Phulvati बनवणार आहोत. बऱ्याच जणांना Phulvati ही या येतही असतील, पण जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी मी ते खास मुद्दामून दाखवत आहे. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत देवांसाठी लागणाऱ्या Phulvati. श्रावण महिना म्हटलं की सगळे सणवार सुरू होतात. प्रत्येक सणवाराला देवाला पूजेसाठी लागते ती फुलवात. आपल्याला आपल्याला एरवीसुद्धा तुपाच्या दिव्यासाठी फुलवात लागते. देवासाठी लागणारी शुद्ध तुपातली आज आपण फुलवात बनवणार आहोत. घरच्या घरी आपण चांगल्या पद्धतीने शुद्ध तुपातली बनवू शकतो. बाहेर जी मिळते ती वॅक्सची असते किंवा मेणबत्तीची असते. घरच्या घरी शुद्ध तुपातली छान प्रकारे फुलवात ही बनवू शकतो. फुलवात कशी असते मी तुम्हाला दाखवते. बऱ्याच जणांना माहितीही असेल, पण जे नवशिके आहेत त्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी सांगते की हे बघा, अशा प्रकारे आपल्या Phulvati असतात. हे बघा, अशा प्रकारे फुलवात असते. या अशा आपण बनवून ठेवल्या की पटकन आपल्याला पूजेसाठी लागतात. ह्या ज्या अशा Phulvati आपण बनवून ठेवल्या की पूजेसाठी आपली धांदल उडत नाही आणि अगदी पटकन होतात या. आता आपण शुद्ध तुपातल्या या Phulvati बनवून घेऊया. या मी आता तुम्हाला नुसत्या Phulvati दाखवल्या आहेत, या अशासुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता. आणि ज्या शुद्ध तुपातल्या आपण ज्या बनवतो त्या मी आता तुम्हाला इथे दाखवते. तर आता आपण ह्या बनवायला सुरुवात करूया. इथे आपण फुलवातीसाठी लागणारा कापूस आहे हा इथे घेतलाय. हे बघा, तुम्हाला मी जवळून दाखवते याचं टेक्स्चर कसं आहे. हे बघा, फुलवातीसाठी अशा प्रकारचा कापूस हा मार्केटमध्ये मिळतो. हा वेगळा कापूस असतो, तो आपण इथे घेतलाय. आता आपण फुलवात प्रथम बनवून घेऊया. तर आता मी इथे थोडासा हा कापूस हा काढून घेते.
हे बघा, आपण हा कापूस थोडा काढून घेतलाय. आता आपल्याला हा थोडासा कापूस जो आहे हा असा पिंजून घ्यायचा आहे. याला पिंजून घेणं असं म्हणतात. म्हणजे हा थोडासा कापूस आपल्याला हा असा मोकळा करायचा आहे, म्हणजे फुलवात पण आपली छान अशी तयार होते. याला कापूस पिंजणं असं म्हणतात. हे बघा, आता आपल्याला फुलवात बनवण्यासाठी लागणार आहे थोडंसं दूध आणि थोडंसं कुंकू. इथे तुम्ही कुंकूसुद्धा घेऊ शकता किंवा अष्टगंध घेऊ शकता किंवा हळदसुद्धा घेऊ शकता, कारण नुसत्या Phulvati अशा ठेवत नाहीत म्हणून मी इथे कुंकू वापरते. तुम्ही दोन्हीपैकी काही वापरू शकता. तर हे बघा, आता आपण इथे हा कापूस जो आहे हा पिंजून घेतलाय. ह्याला पिंजून घेणे असं म्हणतात. आता आपण काय करायचंय, ह्याला असं गोल करायचंय, हा अशा प्रकारे याला फिरवायचंय. हे बघा, आणि ह्या हाताने आपण असं टोक करायचंय,
म्हणजे याला पीळ मारायचं आहे.
आता आपण इथे थोडासा हात हा दुधात बुडवून घ्यायचा आहे. वातीची वातीचं जे टोक आहे हे छान असं बारीक येतं. हे बघा, आता हे एका ह्याच्यामध्ये होणार नाही, तर आता आपल्याला अजून थोडासा कापूस आहे, हे एका छोट्या टोकात होणार नाही, हे निघून येईल, म्हणून आता आपण थोडासा कापूस हा अजून लावणार आहोत इथे आणि छान याला असा पीळ देणार आहोत. दुधामुळे काय होतं, हा पीळ छान बसतो आणि वातीचं टोकही छान येतं. बाहेर जी वाती मिळतात त्याला अशी व्यवस्थित टोकं नसतात. हे बघा, आपली वातीचं टोक सुद्धा किती छान मोठं आलंय. ते द्यायचंय, थोडा दुधात हात बुडवायचा आहे आणि छान असा पीळ मारायचा आहे. आता आपली ही वात तर तयार झाली, याला आता थोडंसं कुंकू लावायचंय. आपली इथे चांगली अशी फुलवात तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी दाखवते. आपल्याला या चांगल्या सुकवायच्या आहेत, ह्या ओल्या अशाच ठेवायच्या नसतात. तर मी इथे एक फुलवात बनवली, आता मी अशी दुसरी करून दाखवते. इथे मी थोडासा कापूस घेतलाय, असा हा पिंजून घ्यायचा आहे, ह्याला असं गोल फिरवायचं आहे. बघा, दुधाचा हात लावायचा आहे आणि थोडं कुंकू. आपल्या इथे दोन Phulvati तयार झाल्यात. आता मी अशाच बाकीच्या सुद्धा बनवून घेते. आपल्या इथे मस्त अशा Phulvati तयार झाल्यात. बघताय तुम्ही किती छान आपल्या Phulvati तयार झाल्यात. जर आपल्या जेव्हा आपल्याला वेळ असतो तेव्हा आपण या वेळेमध्ये या Phulvati अशा तयार करून छान ठेवू शकतो. किती मस्त झाल्यात बघा, बाहेरच्या पेक्षा सुद्धा आपल्या Phulvati या छान झालेल्या आहेत. इथे मी अर्ध्याच कापसाच्या फुलवाती केलेल्या आहेत, बाकीच्या मी नंतर करणार आहे. तर आपल्या इथे या फुलवाती तयार झालेल्या आहेत. आता आपण या तुपामध्ये चांगल्या भिजवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला तुपामध्ये भिजवून तयार ठेवायच्या नसतील तर तुम्ही अशा सुद्धा एका डब्यामध्ये भरून ठेवू शकता, पण मी इथे तुपामध्ये भिजवूनच ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला पटकन देवाला पुढे तुपाचा दिवा लावताना आपल्याकडे तयार फुलवात असेल. तर आता आपण इथे तुपामध्ये या फुलवाती सगळ्या भिजवून घेणार आहोत. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. साधारणतः मी इथे एक वाटी हे साजूक तूप घेतलेलं आहे. तर आता मी इथे फुलवाती बनवण्यासाठी गाईचं तूप इथे वापरलेलं आहे, कारण आपण देवासाठी शक्यतो गाईचं तूप वापरतो, त्यामुळे इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे. तर आता हे घट्ट आहे, आता मी हे थोडंसं कोमट करून घेते आणि हे पातळ करून घेते. तर आता आपण हे पातळ करून घेऊया. आपलं इथे तूप व्यवस्थित असं पातळ झालेलं आहे. आता आपल्याला या सुगंधित फुलवाती बनवायच्या आहेत. त्यासाठी इथे मी भीमसेन कापूर घेतलाय. तुम्हाला कापूर नको असेल तर नाही घातलात तरी चालेल, किंवा तुम्ही इथे अत्तराचा सुद्धा वापर करू शकता किंवा एखादं इसेन्शियल ऑइल सुद्धा इथे वापरू शकता, पण मी शक्यतो इथे भीमसेन कापूर वापरते. अशा प्रकारे हा कापूर असतो. ह्या कापराचा खूप सुगंध येतो. हा हाताने थोडासा असा चुरायचा आहे आणि ह्याच्यामध्ये अशी पावडर करून टाकायचे. हे बघा, हाताने सुद्धा हा चुरला जातो. यामुळे याला, यामुळे काय होतं, आपल्या फुलवातींना छान सुगंध येतो. म्हणजे जेव्हा आपण ह्या फुलवाती लावतो देवापुढे तेव्हा या कापराचा सुगंध वात पेटवल्यानंतर खूप छान येतो. असं आपण हाताने याला चुरून घ्यायचंय. एकदम सोपं आहे, हाताने लगेच चुरलं जातं. आपण आता हे मिक्स करून घ्यायचंय आणि छान आता आपण या फुलवाती बनवायला सुरुवात करूया. कापरामुळे या फुलवाती जेव्हा आपण लावतो त्यामुळे खूप छान सुगंध येतो, असं खूप प्रसन्न वाटतं. तर आता आपण फुलवाती बनवायला सुरुवात करूया. आता आपण ज्यामध्ये फुलवाती बनवणार आहोत वस्तूंमध्ये या फुलवाती छान अशा बाहेरच्या सारख्या बनवू शकतो. इथे मी एक आपण ज्यामध्ये बर्फ लावतो तो एक ट्रे घेतलाय छोटासा, ह्याच्यात सुद्धा आपण फुलवात बनवू शकतो. शिवाय आपण दिवाळीमध्ये या ज्या पणत्या मिळतात त्या गे त्या वॅक्सच्या पणत्या असतात, त्या विजल्यानंतर अशी वाटी पूर्ण तयार होते. आपण ह्यामध्ये सुद्धा फुलवात ही छान अशी बनवू शकतो. या फेकून न देता याचा छान असा वापर करू शकतो. आणि यानंतर वापरल्यानंतर स्वच्छ गरम पाण्यातून धुतल्या की या चांगल्या स्वच्छ होतात. फक्त तुपाच्या असल्यामुळे या गरम पाण्यातून शक्यतो धुवायच्या, म्हणजे तुपकट वस आपल्या या वाट्या राहत नाहीत. यानंतर इथे मी एका औषधाच्या बाटलीचं झाकण घेतलंय. असं तुम्ही हे झाकण पण घेऊ शकता. यामध्ये सुद्धा आपण छान फुलवात तयार करू शकतो. आपल्याकडे बामच्या बाटलीचं सुद्धा झाकण असेल तर त्यामध्ये सुद्धा करू शकतो आपण.
शिवाय इथे मी एक चॉकलेटचा एक मोल्ड घेतला आहे. माझ्याकडे असा एक चॉकलेटचा मोल्ड होता सिलिकॉनचा, यामध्ये पण मी वात बनवून तुम्हाला दाखवणार आहे. अशा आपण बऱ्याच प्रकारे बऱ्याच प्र-, गोष्टींमध्ये आपण या Phulvati छान अशा बाहेरच्या सारख्या मोठ्या अशा बनवू शकतो. अगदी सोपे आहेत. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. इथे आपण ह्या ज्या Phulvati बनवल्यात ह्या आता आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. आता इथे मी अशी एक फुलवात ठेवतेय. तर मी इथे हे तूप घेतलंय, यामध्ये ही फुलवात आपण अशी बुल-, बुडवणार आहोत आणि यामध्ये अशी ठेवणार आहोत, म्हणजे ही अशी सरळ उभी राहील. आपण अशीच दुसरी ठेवूया. हे बघा, असं तुपामध्ये छान बुडवून घ्यायचे. या तुपामध्ये बुडवून घेतल्यामुळे काय होतं, छान अशा उभ्या राहतात, अजिबात वाकल्या जात नाहीत. आपण या ज्या Phulvati बनवतो या झाल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटं या सुकवायला ठेवायच्या, कारण आपण इथे दुधाचा वापर केलाय. म्हणजे काय होतं, या सुकल्या की छान अशा तयार होतात, नाहीतर मग या कदाचित बुरशी येऊ शकते. त्यामुळे व्यवस्थित पंख्याखाली तुम्ही वाळवल्यात तरी चालतं. आणि मग या तुम्ही घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये अशा नुसत्या सुद्धा Phulvati या भरून ठेवू शकता. आता आपण या औषधाच्या झाकणामध्ये असं ठेवणार आहोत. इथे आपण जे पंटी लावतो दिवाळीला, ह्या ज्या वाट्या असतात त्या आपण अशाच ठेवायच्या. खरंच या सुंदर Phulvati तयार होतात, अगदी बाहेरच्या सारख्या. आपण या सगळ्यामध्ये अशा Phulvati ठेवून घेणार आहोत. बाहेरून आणण्याची आपल्याला अजिबात गरज नाही, कारण बाहेर जे असतं ते अक्षरशः भेसळ असते. सांगताना ते शुद्ध तुपातल्या सांगतात, पण त्या अजिबात नसतात, त्या वॅक्सच्या असतात. किती छान Phulvati आपल्या मस्त तयार झाल्यात. ह्या अशा तुपात न भिजवता आपण नुसत्याही तुम्ही ठेवल्यात तरीही चालेल, काही हरकत नाही. आयत्या वेळेला सुद्धा तुम्ही तुपात अशा सुद्धा नुसत्या बुडवून ठेवल्यात. जर तुम्हाला अशा अख्ख्या तयार करायच्या नसतील आणि नुसत्या अशा तुपात बुडवून ठेवल्यात तरीही चालेल. फक्त पूर्ण तुपात त्या बुडवाव्या लागतात, कारण ह्याचं जे टोक आहे हे सुद्धा पूर्ण तुपामध्ये बुडवावं लागतं. तर आपल्या आता या Phulvati छान यामध्ये ठेवून झालेल्या आहेत. आता आपल्याला यावरती हे पातळ केलेलं जे तूप आहे हे आपल्याला घालायचं आहे. वरनं ह्याचं जे टोक आहे हे पूर्ण तुपात भिजलं गेलं पाहिजे. जसं तुमचं निरांजन असेल त्या हिशोबाने तुम्ही हे तूप घालायचं आहे, नाहीतर निरांजन, निरांजन जर छोटं असेल आणि फुलवातीचा बेस हा मोठा झाला तर मग ते राहणार नाही. टोकावरूनच आपल्याला असं हे तूप घालायचं आहे. म्हणजे टोक हे चांगलं, म्हणजे वात ही चांगली पूर्ण भिजली गेली पाहिजे. साधारणतः मी इथे एक एक चमचा असं घालते तूप.
वात ही पूर्ण तुपात चांगली भिजली गेली असेल तर फुलवात ही खूप वेळ टिकून राहते. आता आपण या मोल्डमध्ये घालूया. वात ही अशी आडवी झाली तर अशी सरळ करून घ्यायचे. या पडलेल्या वातींची टोकं आपल्याला अशी सरळ करून घ्यायचे. तर आता आपल्या इथे तुपात सगळ्या भिजवून झाल्यात. आता आपण या Phulvati फ्रीझरमध्ये एक पंधरा मिनटं सेट करायला ठेवूया, म्हणजे या छान अशा घट्ट होतील. तर आता आपण या Phulvati फ्रीझरमध्ये एक पंधरा मिनटं ठेवूया. हे बघा, आपली पंधरा मिनटं झालेली आहे. तर आपल्या इथे मस्त अशा शुद्ध तुपातल्या वाती तयार झाल्यात. मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा किती छान वाती झाल्यात, पटकन निघतात, अगदी मस्त झाल्यात आपली वाती, अगदी बाहेरच्या सारख्या झाल्यात, बाहेरच्यापेक्षा सुद्धा अगदी सुंदर झाल्यात. हे बघा, हाताच्या उष्णतेमुळे पटकन वितळते. फक्त या वाती ज्या आहेत, या Phulvati ज्या आहेत, ह्या आपल्याला फ्रीझरमध्येच कंपल्सरी ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण आपण इथे फक्त शुद्ध तूप वापरलंय, आपण इथे वनस्पती तूप घातलेलं नाहीये, त्यामुळे या बाहेर राहणार नाहीत, लगेच वितळून जातील. तर ह्या आपल्याला फ्रीझरमध्येच डब्यात, घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवणं हे गरजेचं आहे. तर आता आपली ही वात इथे झालेली आहे, मी इथेच ठेवते आत्ता. आता आपली ही दुसरी जी वात आहे ही आपण काढूया. हे बघा किती छान झाली ही वात, अगदी बघताय तुम्ही किती मस्त झाली आहे, एकदम सुंदर झाली आहे ही वात, अगदी बाहेरच्या पेक्षाही सुंदर झाली आहेत या वाती. अगदी सोप्या आहेत, या तुम्ही बनवू शकता. आता मी पुन्हा ह्याच्यातच जरा ठेवते, कारण आपल्या हाताच्या उष्णतेमुळे हे बघा लगेच वितळायला सुरुवात होते, कारण इथे आपण फक्त तूपच वापरलंय, त्यामुळे या लगेच वितळू शकतात. आता आपण या झाकणातली जी वात आहे ही बघणार आहोत. हलकं असं हातावरती घासून घ्यायचंय, म्हणजे हाताच्या उष्णतेमुळे हे पटकन निघेल. हे बघा किती सुंदर झालाय हा दिवा. आपली शुद्ध तुपातली फुलवात किती मस्त झाली आहे, खरंच खूप छान झाली. अगदी घरच्या घरी तुम्ही चांगल्या पद्धतीने हे करू शकता. आपण याच्यामध्ये पुन्हा ठेवूया, कारण परत वितळू लागले. आता आपण ह्या ट्रेमधली वात काढून बघूया. थोडंसं हातावर असं घासायचं आहे, म्हणजे हाताच्या उष्णतेमुळे पटकन निघून येते. हे बघा बघा किती छान वाती तयार झाल्यात. बघताय तुम्ही किती मस्त दिसतायत आपल्या वाती, अगदी बाहेरच्या सारख्या दिसतायत. आणि आपण इथे कुठेही वॅक्स वापरलं नाहीये, मेण वापरलं नाहीये, वनस्पती तूप वापरलं नाहीये. अगदी शुद्ध तुपातल्या वाती आपण इथे तयार केल्या आहेत. आता आपण या वाती सगळ्या डब्यामध्ये एका काढून घेऊया. हे बघा, आपण इथे मस्त अशा डब्यामध्ये छान Phulvati काढल्यात. मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा किती सुंदर दिसतायत, अगदी बाहेरच्या सारख्या दिसतायत. आपल्याला कुठेही बाहेरनं विकतची आणायची गरज नाही, ज्यामध्ये भेसळ असते. अगदी शुद्ध गाईच्या तुपातल्या आपण इथे Phulvati तयार केल्यात, अगदी मस्त झाल्यात. खरंच या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जेव्हा आपल्याला थोडासा वेळ असतो तेव्हा आपण या वेळेमध्ये Phulvati करून ठेवल्या की आपली सणावाराच्या दिवशी धांदल उडत नाही. तर अगदी सोपे आहेत या वाती. फक्त एकच आहे की या Phulvati तुम्हाला फ्रीझरमध्ये ठेवाव्या लागतात. म्हणजे हा डबा तुम्हाला असाच फ्रीझरमध्ये ठेवावा लागेल, कारण बाहेर ह्या लगेच वितळून जातील, कारण आपण इथे फक्त तूप वापरलंय. त्यामुळे ह्या Phulvati तुम्हाला डब्यामध्ये भरून या फ्रीझरमध्ये ठेवायला लागतील आणि जशा लागतील तशा तुम्हाला एक एक या काढायला लागतील. तर आपल्या इथे गाईच्या शुद्ध तुपातल्या Phulvati या तयार आहेत. हे बघा, आपण इथे मस्त शुद्ध तुपातल्या घरच्या घरी छान वाती बनवल्यात. किती छान दिसते ही वात बघा, व्यवस्थित अशी जळते, खरंच खूप छान जळते ही वात. अगदी सुंदर प्रकारे वात ही जळते. याचं कारण हे एकच आहे, वाती आपल्या व्यवस्थित तुपामध्ये भिजल्या गेल्यात. ज्या वातींची जी वरची टोकं असतात ती जर व्यवस्थित तुपात भिजली गेली तर तरच या वाती छान प्रकारे लागतात, नाहीतर मग त्या लगेच लावल्यावरती विझून जातात. आणि ह्या वाती आपल्या बराच वेळ राहतात, कारण आपण अगदी घरी बनवलेल्या या शुद्ध तुपातल्या वाती आहेत. तर खरंच ह्या वाती तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा या वाती नक्की ट्राय करून बघा. फक्त एकच टीप आहे, ती म्हणजे अशी की या Phulvati बनवल्यावर या कंपल्सरी तुम्हाला या फ्रीझरमध्ये तुम्हाला स्टोअर कराव्या लागतील, कारण या फक्त तुपातल्या आहेत, यामध्ये कुठेही वनस्पती तूप घातलं नाही आहे. पण जर तुम्हाला यामध्ये वनस्पती तूप घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप हे ॲड करू शकता, म्हणजे तुमच्या या वाती बाहेरसुद्धा राहू शकतात. मी इथे घातल्या नाही आहेत कारण मला अगदी शुद्ध तुपातल्याच वाती बनवायच्या आहेत आणि कुठेही आपण इथे वॅक्स घातला नाही आहे किंवा मेण घातलेलं नाही आहे. आणि हा जो दिवा आहे हा बराच वेळ राहतो. शिवाय आपल्या या Phulvati ह्या आपल्या बजेटमध्ये तयार होतात. तर आपल्या इथे शुद्ध गाईच्या तुपातल्या या Phulvati तयार झालेल्या आहेत. तर आज आपण इथे Phulvati ज्या दाखवल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.